जामनेर तालुक्यातील पाळधी येथे भीषण अपघाताची धक्कादायक घटना समोर आली आहे. महाराणा प्रताप चौफुलीवर संतप्त नागरिकांनी रस्ता रोको आंदोलन सुरू केले आहे. अपघातग्रस्तांना न्याय मिळावा, तसेच महामार्गावर वेगावर नियंत्रणासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात, अशी मागणी आंदोलक करत आहेत. महाराणा प्रताप चौफुलीवर जळगाव संभाजीनगर महामार्गावर भरधाव I twenty कारने थेट चहाच्या टपरीला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला असून तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार, रस्त्याच्या कडेला असलेल्या टपरीवर काही नागरिक उभे असताना अचानक वेगात आलेल्या कारचे नियंत्रण सुटले आणि क्षणार्धात कार थेट टपरीवर जाऊन आदळली.
हे माहिती घेऊन आले. मीच राहतो त्यांच्याशी डोकं लावणाऱ्यासाठी. राम, तुम्ही आता आहे ना, आता तरुणांना बी आले पाहिजे. हा, पब्लिकचा दबाव पड.
ए, गोलू इला.
लाईव्ह निवेदन द्यायचे डायरेक्ट.
अरे न्यूज वाले लाईव्ह चालू बोल डायरेक्ट. निवेदन देऊन ऐकत नाही वा ले बोल.
मी पाळधी येथील अ, निवासी असून आमच्या गावाला संभाजीनगर जळगाव हायवे गेलेला आहे. या का हायवेचे काम जवळपास चार वर्षापासून चालू होते, परंतु त्या हायवेचं काम बोगस झालेलं आहे. इथं जो चौफुलीचा नकाशा होता त्याप्रमाणे ही चौफुली तयार केलेली नाही. याच्यात पैसे खाऊन हे बोगस काम केलं आहे. त्याच्यामुळं इथं व्यवस्थित मार्किंग नाहीत आणि त्याच्यामुळं गाड्याही दिसत नाहीत. अतिक्रमण झालेले आहे. तर आता आपण बघू शकता की अतिक्रमण, या अतिक्रमणामुळे इतक्या प्रमाणावर इथे ॲक्सिडेंट होत आहेत, इतक्या प्रमाणावर इथे ॲक्सिडेंट होत आहेत की यांना पोलिसांना तक्रार दिली, आम्ही अधिकारी वर्गांना तक्रार दिली, ग्रामपंचायतला तरी सांगितले, परंतु कोणीही कानावर घ्यायला तयार नाही. आणि आजही तीन जणांचा आज जीव गेला ॲक्सिडेंटमुळे. तरी आम्हा आमची विनंती आहे की सरकारने याची दखल घ्यावी. तरी आम्ही निवेदन देऊन जर दखल घेत नसेल तर आम्ही आज इथं रास्ता रोको चक्काजाम करत आहोत.